पोलिसांनी पैसे कुठे हे अजूनही सांगितलं नाही. रूम नंबर 102 ने मागे पुरावे सोडलेत. धुळ्याचा मॅटर दाबला, पण अजूनही एक लिंक गुतवते. पीए निलंबित केला म्हणजे विषय संपला कसा? ज्या आमदाराचा पीए त्या आमदाराला हटवायला पाहिजे होते ना राम शिंदे साहेब. एवढा मोठा मॅटर घडला, पण सरकारकडून कुणीतरी प्रेस कॉन्फरन्स घेऊन किती पैसे होते, का होते, कुणासाठी होते, पीएचा रोल की आमदाराचा रोल, अधिकाऱ्यांचा रोल की पोलिसांचा रोल हे सांगायला हवं होतं. रूम नंबर 102चा तपास सुरू करायला 3 तास का लागले? अनिल गोटेंना टीप देणारा तो अधिकारी कोण? खाजगीत किंवा विश्वासात घेऊन त्याच्याकडून सगळंच का काढून नाही घेतलं? हे आम्हाला पडलेले प्रश्न. तुमच्या डोक्यात आले नाही का की आणायचे नव्हते? नेमकं घडलंय का? विधिमंडळाची अंदाज समिती येणार म्हटलं की अधिकाऱ्यांची कलेक्शनची लगबग सुरू होते. अशी कुप्रसिद्धी या समितीबद्दल केवळ आजच नव्हे तर गेल्या अनेक वर्षांपासून मिळत आहे. आता केवळ धुळ्यातील प्रकरणामुळे ही समिती पुन्हा एकदा चर्चेत आली एवढंच. विधिमंडळाचे तब्बल 29 आमदारांचा समावेश असलेल्या या समितीचे सध्या उत्तर महाराष्ट्रात दौरे सुरू आहेत. ही समिती संपूर्ण राज्यात दौरे करून जिल्ह्यातील विकासाचा, ग्रामीण भागातील मूलभूत सेवा सुविधांचा आढावा घेणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात जाऊन अधिकाऱ्यांना धारेवर धरणं, त्यांच्या कामांचे ओढून ताढून वाभाडे काढणं असं सगळं काम या समितीकडून केलं जातं. परंतु या समितीला खुश ठेवण्यासाठी अधिकारी त्यांची अर्थपूर्ण सोय करीत असतात. समितीचा थाट काही औरच असतो. पंचतारांकित हॉटेलमध्ये समिती सदस्य म्हणजेच आमदारांची राहण्याची व्यवस्थेपासून तर जेवणापर्यंत सर्व काही लवाजमा संबंधित जिल्हा प्रशासन बघतं. समितीचा थाट देखील एखाद्या केंद्रीय समितीपेक्षा कमी नसतो. ज्या जिल्ह्यात जाणार त्या ठिकाणचं प्रशासन अलर्ट मोडवर असतं. समिती येणार म्हणून पिपली लाईव्हच्या धर्तीवर अधिकारी विकास कामांची आलेख समिती समोर ठेवतात. परंतु केवळ हे करून चालत नाही, तर समिती सदस्यांकडून आपली लखतरे वेशीवर टांगली जाऊ नये म्हणून अधिकारी आधी समिती सदस्यांची सर्व सोय करून ठेवत असतात. माजी आमदार अनिल गोटेंना कलेक्शन करणाऱ्या त्याच अधिकाऱ्यांपैकी एकाकडून टीप मिळाली आणि त्यांनी समितीला देण्यात येणारे खोके उघड केल्याची सध्या राज्यभरात चर्चा रंगते. dhule nandurbar जिल्ह्यातील विकास कामांच्या पाहणीसाठी आलेल्या आमदारांच्या शिष्टमंडळाच्या दौऱ्यादरम्यान खोक्यांचं मोठं प्रकरण घडलं होतं आणि राज्याचं लक्ष वेधलं गेलं. धुळे शहरातील शासकीय विश्रामगृह रूम क्रमांक 102 मधून पोलिसांनी 1 कोटी 84 लाख रुपयांची रोकड जप्त केली.
माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी गंभीर आरोप केलेत. अगदी सिनेमातल्या एखाद्या दृश्यासारखं पहाटेपर्यंत या नाट्यमय घडामोडी सुरूच होत्या. आमदारांच्या या शिष्टमंडळाच्या समितीमध्ये सत्ताधारी पक्षांचे आमदार होते. जालना विधानसभा मतदारसंघाचे आमदार अर्जुन खोतकर यांचे खाजगी स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी गेस्ट हाऊसमध्ये रूम बुक केली होती. 15 मे पासून गेस्ट हाऊसमधील रूम क्रमांक 102 राखीव केली होती. माजी आमदार अनिल गोटे यांना मिळालेल्या माहितीनुसार या रूममध्ये कोट्यावधी रुपये असल्याचा संशय होता. त्यांनी रविवारी रात्री या रूम बाहेर कार्यकर्त्यांना घेऊन ठिय्या आंदोलन केलं. प्रशासनाला याची माहिती देऊनही 2 ते 3 तास कोणताही अधिकारी घटनास्थळी न आल्यानं अधिकाऱ्यांवरील संशय अधिकच बळावला. माजी आमदार गोटेंच्या तक्रारीवरून अखेर घटनेच्या रात्री उशिरा पोलीस आणि महसूल प्रशासन घटनास्थळी दाखल झालं. रूम क्रमांक 102 चे कुलूप तोडल्यानंतर पोलिसांना मोठ्या प्रमाणावरती रोकड आढळली. रात्री 11 ते पहाटे 4 वाजेपर्यंत मशीनच्या साहाय्यानं ही रक्कम मोजण्यात आली. यात 1 कोटी 84 लाख रुपये जप्त करण्यात आले. अनिल गोटे या रकमेची आकडेवारी 5 कोटींपेक्षा जास्त असण्याची शक्यता त्या सांगत होते. त्यांनी शक्यता वर्तवली होती. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी थेट विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आमदार अर्जुन खोतकर यांच्या खाजगी स्वीय सहाय्यकावर आरोप केला. या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध असल्याचं त्यांनी म्हटलंय. विकास कामांमधील त्रुटी लपवण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांनी विधिमंडळातील सदस्यांना ही रक्कम पुरवल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला. ही रक्कम कोणी दिली आणि कोणासाठी होती याचा तपास व्हायला हवा अशी मागणी गोटे यांनी केली. पण विशेष बघा ना, ही बातमी फक्त एक दिवस आणि काही तासांपुरतीच हाय व्होल्टेजवर होती. याबाबत पोलीस तपास करतायत. रक्कम विकास कामांच्या पाहणीशी संबंधित आहे की अन्य कोणत्या कारणासाठी आणली गेली याचा शोध केला जातोय. या प्रकरणाने धुळे शहरात चर्चांना उधाण आलं होतं. राजकीय वर्तुळातही खळबळ उडाली. पण पोलिसांकडे आलेली ती रक्कम म्हणजे पोलिसांनी जप्त केलेली ती रक्कम किती होती याबाबत सविस्तर काही प्रेस कॉन्फरन्सच झाली नाही. ती रकमेचं पुढे काय झालं याचीही माहिती नाही. आणि इतक्या मोठ्या रकमेचा साठा विश्रामगृहात आला कसा, कोणासाठी आला याचं उत्तर तपासातून समोर येणार का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. परंतु एकीकडे हे सगळं होत असताना दुसरीकडे अधिकारी वर्गावरही काही प्रश्न निर्माण होतात. पहिला मुद्दा, सर्वप्रथम अनिल गोटे यांनी संबंधित रूममध्ये हवालाचे पैसे असल्याची तक्रार केल्यानंतर प्रशासनाने एका माजी आमदारांच्या तक्रारीची लगेच दखल घेणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. तक्रारीनंतर तब्बल 3 तासांनी पोलीस आणि महसूल प्रशासनाला जाग आली आणि त्यानंतर त्यांनी तपासाची सूत्र हलवली.
मुद्दा क्रमांक 2, रोकड सापडल्यानंतर पोलीस आणि महसूल प्रशासनाने या ठिकाणी मोठी गुप्तता पाळली होती. माजी आमदार अनिल गोटे यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांना रूममध्ये जाऊन देण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. अधिकाऱ्यांनी एवढी गुप्तता का पाळली, कोणाच्या आदेशानं हे सगळं घडत होतं हे अद्याप बाहेर आलेलं नाहीये. मुद्दा क्रमांक 3, समिती येणार म्हणून आमदार खोतकर यांचे स्वीय सहाय्यक असलेल्या किशोर पाटील यांनी शासकीय विश्रामगृहात रूम बुक केली होती, परंतु प्रत्यक्षात तेथे कुठलाही समिती सदस्य फिरकलाच नाही. मग ही रूम बुक करण्यामागे किशोर पाटील यांचा नेमका उद्देश तरी काय होता? कोणाच्या सांगण्यावरून ही रूम बुक केली होती? समिती सदस्य यांच्या राहण्यासाठी पंचतारांकित हॉटेल असताना शासकीय विश्रामगृहाचा वापर नेमका कोणासाठी झाला याची उत्तरं प्रशासनाला द्यावी लागणार आहेत. मुद्दा क्रमांक 4, विश्रामगृहातील रूम नंबर 102 मध्येच हवाला रक्कम ठेवली असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांना एका दुखावलेल्या अधिकाऱ्यानेच दिली असल्याचा दावा त्यांनी केला. यातून हे स्पष्ट होत आहे की अधिकाऱ्यांना समितीच्या तुंबड्या भरण्यासाठी पैसे जमवावे लागत होते व त्यातूनच एका अधिकाऱ्याने गोटेंना टीप दिली असावी. एवढं मोठं प्रकरण घडल्यानंतर विधान परिषदेचे वरिष्ठ सभागृहाचे सभापती असणाऱ्या राम शिंदेंनी फक्त स्वीय सहाय्यकाला निलंबित केलं, पण स्वीय सहाय्यकापर्यंत 1 कोटी 84 लाख रुपयांची रक्कम पोहोचवण्यामागचं रक्कम असण्यामागची कारणे काय? यामध्ये आमदारांची इन्व्हॉल्वमेंट कुठेच नाही का? पीए परस्पर सगळा कारभार पाहत होता का? असे अनेक प्रश्न होते. पण आमदारांवरती कुठलीच कारवाई न होता फक्त पीए हटवला, म्हणजे बळीचा बकरा बनवला. आता या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या संबंधित अधिकाऱ्याने अनिल गोटेंना टीप दिली होती त्याला विश्वासात घेऊन जर आणखी काही मुद्दे बाहेर काढले तर येऊ शकतात, किंवा मग ज्या पीएला निलंबित केलंय त्याला विश्वासात घेतलं तर आणखी काही मुद्दे बाहेर येऊ शकतात. पण हे प्रकरण एक दिवसाचं म्हणण्यापेक्षा काही तासांचंच होतं, ते मिटवलं गेलं, ते दाबलं गेलं, पण अजूनही काही गोष्टी जशाच्या तशाच आहेत ज्याची उत्तरं शोधावी लागणार आहेत. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.